खाली जाय.
खूप दिवसानंतर मासे आला माहिती आहे.
ही दे मला, काय बोलतात ते, काठी दे काठी.
काय दे
अरे एवढी काय करा बुवा, आता बोलतोस तू याला अजून
मासं दाखव, मासं ते बघ.
इकडे आहे त्यातमध्ये.
ही हा काढू काय?
काढ. हे बघ, बघ, या बघ, ही शिंगट्या बघ कसल्या आहेत इकडे आतमध्ये.
असंच असू दे, जमवायचं तू जमवायचं दादा बाजू.
हा पूर्ण पाणी काढायला पाहिजे तुम्ही आता माझं.
पाणी टाकणं त्याच्यात.
बारीक बारीक मल्ली आहे सगळे, बारीक बारीक बोल. हे शिंगट्याली बाय.
येतोय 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 येतोय. हे बघ, हे बघ किती आहे ते बघ. तिथली बघ एवढी झाडे.
कुठं आहे? केवढी
ये ना इकडे घे.
एवढीची तर आहे. पाणी काढतो बाहेर
दिसतोय ना ए.
हॅलो.
बोलशील
मी नंतर कॉल करतो, माशान आलोय.
इकडे इकडे इकडे.
मी. हा पाणी काढ पहिला. हा पुण्य होती पाणी बाहेर.
कुठला हा वरचा
हा हा वाला वरचा घे, चालू वरचा.
उतराय पाहिजे ते सगळं.
गाठी किती लवकर.
थांब थांब जरा येऊ द्या.
वाच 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 वाच.
थांब ना, एक एक टाकतो.
जिथे जिगायला तू मासे जिल्ह्यातलं
थांब येऊ दे. हा तोपर्यंत निवड. तो वरतीच जाता चढत तर
ही बघ, बघ, बघ केवढी आली होती. हा, अरे नाही घेतलीस.
घेतो ना सर्वांना.
हे मलेरिया जास्त त्याच्या.
त्याच्यात पण नाही आहे.
हे मोरे आहेत मस्तपैकी.
बोलूया नाही नीट टाक. पाणी येऊ दे खाली ना सर्व. थांब थांब
अरे ह्याच्यात गेलं
याच्यात
बिलात या.
जाऊन दे. मी कोण टिपणार किसूर आहे एवढा.
हे रोहित चल खाली येऊ दे सर्वांना. पाणी येत उतरत नाही खाली. हा बघ इथे शिंगटीला शिंगटी बाजू
ती बघ तिथे झाडी आली होती रे आता कुठेतरी.
मली भरपूर येतं रोशन.
मला खाय बारीक काय टेन्शन नाही.
तिच्यात आहेत. आली. नीट टाक नीट.
पितली हो, पितली पितली लागेल
हा
हा बघ कुठं टाकला.
तुझ्या.
नीट टाक.
तू तुझा मुस्काळ फोन समोर येणार.
हा
पितली पितली पितली.
नको त्याच्यात टाक ती.
ही बे शिंगटी बघ बाजूला.
शिंगटी बाग. हे बघ.
थांब थांब, त्यानं काढला नाही.
ये ये रोहित ये. ये ये दाखवतो शिंगटी.
हम्म.
शिंगटी दाखव शिंगटी. शिंगटी शिंगटी. हे जाशी काढ. किती आहेत बघ खाली. बारीक बारीक आहेत ती, दिसत नाही. आपण नेऊन निवडायला लागतील परत.
हे घे मास.
थांब थांब थांब, इथं नको. ते टाक ना सर्व. तिकडे घे तिकडे घे, किती आहेत बघ. कसं जमायचं हे बारीक बारीक. ये रोशन जमवाय. रोशन मलू जास्त आहेत. कुठं उड्या मारत आहे. तिथनंच काढ, तिथनंच येतो. अरे वा, व्हिडिओतनंच येतो बघ.
वरती करताय बघ.
ह्याच्यात मासे तर आलंच नाही. किती आहेत बघ.
भेटतात ना.
वेळा काढूया.
हा बांध काढून टाक.
काढूया
का कसं करणार आहे
आता.
हातान.
तो?
रोहित होऊन दे, होऊन दे.
काढ काढ.
काय ताकदवर तूच आहे आता आमच्या. काय सुमेधा?
इथं नाही शिंगते नाही.
काय शिंगटे तर काय खापय की शिंगटे ह्याच्यात
फोडून येईल काय तू?
मासं किती भेटेल माहिती आहे? सगळ्या माती तुम्ही आतमध्ये जाईल पण.
पोकळी पण ते तर ये काडी मातीची. ये लवकर आतमध्ये आहे पण महादेव करतोय आता मग
काय हट, आपण कोण असा विषय आहे. फोड अशी फोड आता, एवढा फोडलास तू फोड आता. इकडे या साईडला फोडा.
हे उचल काढ. ऐकी हवा दे.
वरती जाईल ना खाली वरती तो.
खवाल आहे खवाल. हा पूर्ण काढायला का एवढा? हो, आतमध्ये गेले सगळे.
हातान काढ ना, हातान काढ.
भोसडा हातान काढ. थोडीशी काठी आहे ती पण.
हा तोडणार आहे.
मस्त घालते आता.
का काढतो त्यांच्यावर पडेल तर माती जाते का?
या इकडे जाऊ दे मासं.
जमवतो पण बघ येतात तर काढ. बादलीत तर काढ, बादलीत ते असतील.
थांब.
पिस्तूल काढता जरा. आहेत काय दिसताय?
आई शपथ, मासं बघ काय आहे.
दिसतायत काय?
थांब थांब.
काढ काढ. थांब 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 माझं.
थांब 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 थांब. मासं काढणं असंच.
बातमी कोण असेल दिसेल काय?
काढ त्यातलं मासं. कित कुठपर्यंत काढायचं इथपर्यंत?
हा.
अरे नको एवढा.
हा खदू.
हातान काढ, हातान काढ, हातान काढ.
नाही ना.
हाताने येल.
नाही ना काढ.
काठी घाल मग, काठी घाल. चल.
तू ओढाल.
आता वाज असं बघ, शिंगट्या बघ, जाड्या शिंगट्या बघ, हे शिंगट्या बघ.
हा. चल बस चल. का तिकडे जातील मासं.
नाही आहे.
थांब थांब थांब, इथे दगड लावून ठेवतो, हा.
पाणी कर आणि तर काय केलं का?
शिंगट बघ कसले हिरवे हिरवे दिसत आहेत.
शिंगट्या ह्या बालदीत मासं बालदी थांब, बालदी धू आणि बालदीत मासं होती.
आणि
हा, आणि बॉटलीतून काढ, नाही तर तो ह्याच्यान घे रोशन.
थांब
एक काम कर, हा ह्याच्यान, हा माती काढला,
थांब थांब थांब.
माती काढला ना फक्त.
ते बादलीत घे.
आज नुसती माती खरडून काढला ती ह्या.
ते खाल्ले जातात देत ना.
हात टाक.
जर काढ. सही कर.
ए पाला घे, वाटचा वाटचा पाला. हा मेलाच पाला तो पाला देत गंमत बघ तू आता.
तू कशाला?
अरे वरचे पाना दे मेले कुठून. वरची पाना दे, वरची पाना, वरची पाना.
एक बार
ती पाणीकडे ती मातीकडे पहिली.
हा
टाकतो, येतील तेवढं, त्यानंतर काढू माती बिती काही.
मधून नको, कोपऱ्यातून तू वरती गेलं.
काठी कर इकडं, काठी कर सुमेर इकडं.
काठी
ती काठी दे, ती काठी दे. तो बघ किती आहेत,
कुठं आहेत? टाक.
त्या बघ किती आहेत त्या कोपऱ्यात. हा परत एकदा त्याच कोपऱ्यात.
त्या बाजूला जायचं. किती वरच्यानं काढता येईल.
ले तू तिकडे ठेवती बॉटल, नाही ते या पाण्यात टाकशील उलटी परत.
होय का आणि का दिसतात काय? जातीची भाजी झाली.
पाण्यावर झिल्यात
सूर्य
उभी इकडं ते आतमध्ये.
आहेत काय अजून का संपलं?
थांब पकड.
काय
काठीची काठी बारीकशी होत काढ कुठं वरती आहे.
वरती बघ किती आहेत. काढू काय गाडी खाली?
व्हिडिओ बंद कर.